नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. कोणाच्या सांगण्यावरून तू घरी आलेलीस? एक कडक आवाज आला तसं तिने समोर बघितलं. भीती वाटणं म्हणजे नेमकं काय हे तिच्याकडे बघून कोणालाही स्पष्ट समजेल इतकी ती थरथरत होती. पटकन सांगायचं आणि माझ्याकडे वेळ नाहीये. कुणालने कडक आवाजात विचारलं. समोर बसलेली ती बाई अजूनही भेदरलेल्या नजरेने समोर बघतच होती. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर फक्त निष्ठुरता होती. ती बाई काहीच बोलली नाही. तसं कुणालने फक्त बाजूला बघून मानेनेच काहीतरी इशारा केला. तसं शरीराने मजबूत असलेली एक बाई हात पिळतच तिच्या समोर आली. अंगावर काळ्या शर्ट पॅन्टसारखा युनिफॉर्म घातलेली ती स्त्री खूपच भयानक वाटत होती. समोर उभे असलेल्या त्या बाईला बघितलं तसं बसलेल्या बाईने एक औंढा गिळला. बॉस काय विचारतायत? उभे असलेल्या बाईनं त्या बाईचे दोन्ही गाल एकाच हातात पकडून जोरात दाबले. समोर उभा असलेला कुणाल मात्र तसाच निर्विकार चेहऱ्याने तिकडे उभा होता. पटकन बोलायचं की नाही पुन्हा पाहुणचार करू? तिने विचारलं तसं समोर बसलेल्या बाईने मानेनेच नकार दिला. तिने भेदरलेल्या नजरेने समोर बघितलं. ब्ल्यू शर्ट, त्यावर dark blue blazer, white pant, हातात ब्रँडेड घड्याळ, एक हात पॅन्टच्या खिशात घालून तो अगदी निष्ठुर चेहऱ्याने तिकडे उभा होता. पोपटासारखं पटापट बोलायचं. चेहऱ्याला झटका देतच त्या बाईने तिचा चेहरा हातातून सोडला. मोहिते कुटुंबात कोणाच्या सांगण्यावरून आलेलीस? समोर उभे असलेल्या कुणालने अगदी निष्ठुरपणे पुन्हा विचारलं. दादा, ती बाई रडतच पुटपुटली. नजर तसं कुणालने तिच्या बाजूच्या बाईकडे एक नजर टाकली आणि दुसऱ्या क्षणाला त्या बसलेल्या बाईच्या कानाशी लाथ एक जोरदार पडली. फक्त पुढची पाच मिनिटं. पुढच्या पाच मिनिटात तिने काही सांगितलं तर ठीक, नाही तर तिच्या असण्याचा काहीच फायदा नाही. कुणालने सांगितलं आणि तो जायला वळला तसं ती बाई त्याच्या नावाने रडतच ओरडली. तो फक्त थांबला, पण त्याने एकदाही तिच्याकडे वळून बघितलं नव्हतं. साहेब, साहेब, मला काहीच माहिती नाही. मला सोडा. त्या बाईने रडतच विनवणी करायला सुरुवात केली. तिला एका खुर्चीवर बसवून बांधून ठेवलं होतं. आधीसुद्धा तिला बरंच मारलं गेलं होतं हे तिच्या अवस्थेकडे बघूनच कळत होतं. मला काहीच माहिती नाही. इतकंच ऐकून तो तिकडून जायला निघाला होता. ती रडत त्याला विन विनवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याला तिच्या बोलण्याचा काहीच फरक पडू लागलेला नव्हता. तुला फक्त एक संधी दिली होती, पण नाही. तू आता मरायला तयार हो. शेवटची संधी, विचार कर. फक्त दोन मिनिटं आहेत तुझ्याकडे, नाहीतर तुला कोणीही वाचवू शकणार नाही. उभ्या असलेल्या त्या बाईने कडक आवाजात सांगितलं आणि ती तिथून निघूनसुद्धा गेली. बॉस, काय करायचं? बाहेर येऊन तिने समोर उभ्या असलेल्या कुणालला विचारलं. तसं कुणाल तिच्याकडे एक भुवई उंचावूनच पुन्हा बघू लागला. सॉरी बॉस. त्या बाईने खाली मान घातली. अजून फक्त एकदा विचार.
सांगितलं तर ठीक, नाहीतर मोहिते कुटुंबाचं वाईट विचार करणाऱ्याला सुद्धा जिवंत राहण्याचा काही एक अधिकार नाहीये, हक्क नाहीये. त्याने सांगितलं आणि तो तडकच त्याच्या कारच्या दिशेने निघून गेला. प्रत्येकाची एक काळी बाजू असते. हीच ती काळी बाजू होती कुणालची, जी खूप कमी लोकांना माहिती होती. एक बिझनेसमॅन होता तो, ज्याचं बॅकग्राऊंड राजकारण आणि कट्टर राजकारणच होतं. प्रत्येक प्रकारच्या लोकांसोबत सामना करताना आपलं कोण आणि परकं कोण हा फरक करणं जितकं कठीण तितकंच परक्यांना लांब ठेवणं गरजेचं आणि त्यासाठी असलं वागणंसुद्धा तेवढंच गरजेचं होतं. त्याची ही बाजू मोहिते कुटुंबात काही नेमक्याच लोकांना माहीत होती, ज्यात वानरसेनेपैकी फक्त स्नेहाच अशी होती की जी त्याच्यासोबत प्रत्येक ठिकाणी असायची. गरज असेल तर त्याच्या इतकीच क्रूरसुद्धा. हे सर्व आजींना माहिती असलं तरी ते यापासून लांबच. बाकी कोणाला याबद्दल माहीतच नव्हतं. अगदी प्रथमेशला सुद्धा. कुणाल निष्ठुर आहे हे सर्वांना माहिती असलं तरी त्याची निष्ठुरता किती आहे याचा कोणाला सुद्धा अंदाज येत नव्हता. यशवंत, मला आता ऑफिसमध्ये येऊन भेट. गाडीत बसताच त्याने फोन लावून सांगितलं आणि दुसऱ्याच क्षणी त्याचा चेहरा अगदी नॉर्मल हसतमुख झाला होता. सोबतच लॅपटॉप मांडीवर घेऊन ऑफिसमध्ये बसलेल्या पियाला तो बघतच होता. चेहऱ्यावर एक स्माईल असली तरी त्याची मान नकारार्थी हलू लागलेली होती. प्रथमेश, पियाला केबिनमध्ये बोलावून खायला लावायचं. मी येण्याआधी तिचं खाऊन झालेलं पाहिजे. सांग तिला. समोर दिसणारं दृश्य बघून त्याने प्रथमेशला फोन लावूनच सांगितलं होतं. कारण आताही तिला दिलेला ब्रेकफास्ट ती तिच्या डेस्कवर बसून सर्वांना शेअर करून खात होती. बॉस, गाडीच्या काचेवर नॉक झालं तसं त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा तेच निष्ठुर भाव आले. कपाळावर आट्या पडून त्याने फक्त खिडकीची काच खाली केली. बॉस, तिला काहीच माहिती नाही. आम्ही खूप प्रयत्न केले. अगदी बंदूक तिच्या कपाळावर ठेवून विचारलं तरी ती तिलाच काही माहिती नसल्याचंच सांगते. तिने तिच्या मजबूत आवाजात सांगितलं. ती खोटं बोलते. पुढे काय करायचं ते माहीत आहे. काम झालं की सांग. कुणालने निर्विकार चेहऱ्याने त्या बाईकडे बघितलं तसं तिने मानेनेच होकार दिला आणि समोर बघितलं. त्याने समोर बघितलं तसं ती बाई दोन पावलं मागे झाली आणि तिच्यासमोर उभी असलेली त्याची गाडी फुल स्पीडने तिकडून निघून गेली. गाडीने स्पी स्पीड पकडला असला तरी त्याच्या डोक्यात विचार मात्र अगदी मंदगतीने चालू होते. गेले दोन तीन दिवस त्याने या बाईच्या मागे माणसं लावली होती, पण हातात काहीच लागलं नव्हतं. हातात जे काही लागलं होतं ते तपासण्याचा प्रयत्न केला होता, पण पुढे काहीच होत नव्हतं. म्हणून शेवटी त्याने त्या बाईला उचललं होतं. ही तीच बाई होती जिने मोहिते कुटुंबात फूट पाडण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणून तिला कार्तिकच्या सांगण्यावरूनच कामावरून काढून सुद्धा टाकलं होतं. गेले दोन दिवस ती एका घरात जात होती. अगदी रात्री उशिरा आणि तासाभरात बाहेर येत होती. त्या घरात काय आहे, तिकडे कोण राहतं हे शोधण्यासाठी कुणालने त्याच्या काही खास माणसांना पाठवलं होतं. पण हातात पुन्हा निराशा. तिकडे आतमध्ये कोणालाच जाण्याची परवानगी नव्हती आणि जे काही हातावर मोजता येणाऱ्यातले लोक आत जात होते ते काही सांगायला तयार नव्हते. अगदी कितीही पैसे दिले तरीसुद्धा. आता सुद्धा कुणालच्या माणसांनी त्या बाईला खूप मारून तिच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला होता. पण पदरी फक्त आणि फक्त त्याला निराशाच मिळाली होती. कुणालला खूप राग आला होता. आता ज्या दिवशी ती व्यक्ती समोर येईल त्याचे ते तो काय हाल करणार होता हे फक्त त्यालाच माहिती होतं. त्याचाच परिणाम म्हणजे त्या बाईने तिचा जीव गमावला होता. त्यामागे सुद्धा त्याने खूप विचार केला होता. जर त्या अज्ञात व्यक्तीला या बाईच्या असण्या नसण्याने काहीच फरक पडणार नसेल तर कुणाल त्याच्या शोधासाठी किती प्रयत्नशील आहे याबाबत तो समोरच्याला अंधारात ठेवणार होता. त्याच्या ठिकाणापर्यंत तो पोहोचला आहे हे माहीत असलेली ती एकटीच बाई एकच होती आणि जरी त्याला फरक पडणार असेल तरी तो तयार होता. कारण असं करण्याने तो त्या अज्ञात व्यक्तीला एका प्रकारे चॅलेंज करणार होता, जेणेकरून तो गोंधळून काही करे काहीतरी करेल आणि बिळातून बाहेर येईल. तसं त्याचीच वाट बघत होता कुणाल. डोळे बंद करून तो आता काही गडबड होऊ नये याचाच विचार करत बसला होता. सागर किंवा काया दोघांपैकी एकावर हल्ला होईल याची शंका होती. तेव्हासुद्धा त्याने ते होऊ दिलं नव्हतं. पण आता आता त्याला जास्त काळजी घ्यायची गरज होती, कारण आता हल्ला कोणावर होणार याचा काहीच अंदाज त्याला लावता येत नव्हता. कोण कधी एकटं असतं, कोणावर हल्ला होऊ शकतो याचा अंदाज लावत डोळे बंद करून तो बसला होता. कुणाल दादा, आपण पोहोचलो, शोफरने सांगितलं तसं त्याने बंद असलेले डोळे उघडले. एक सुस्कारा सोडतच त्याने मान हलवली आणि गाडीतून तो खाली उतरला. ब्लेझर नीट करून एका हातात लॅपटॉप बॅग घेऊन तो त्याच्या नेहमीच्या अट्टहासात आत जात होता. त्याला आलेलं बघून सर्वच त्याला विश करत होते. तो फक्त मान हलवत समोर असलेल्या प्रत्येकाला रिस्पॉन्स देत होता. चेहऱ्यावर मंद स्माईल होतं. काही वेळापूर्वी असलेला निष्ठुर व्यक्ती हाच का हे कोणालाही सांगून पटलं नसतं. इतके चेहऱ्यावरचे हावभाव बदललेले होते. झाली तुझी ब्रेकफास्ट पार्टी करून झाली? ऑफिसमध्ये येताच तो प्रथमेशच्या केबिनमध्ये आला होता. जिथे समोरच्या सोफ्यावर बसून पिया पराठा खात होती. त्याला आलेलं बघून तिच्या चेहऱ्यावर तर आता बाराच वाजले होते. तो आता काय बोलेल याची तिला भीती वाटत होती. मी आलोच, प्रथमेशने सांगितलं आणि मान खाली घालून गालात हसतच तिकडून तो निघून गेला. इतका वेळ हसत बोलत असलेली पिया त्याच्या येण्याची चाहूल लागताच शांत झाली होती आणि आता त्याला चिडलेलं बघून तर ती अजूनच घाबरलेली. तो मात्र तिच्यासमोर हाताची घडी घालून तसाच उभा होता. त्याची रोखलेली नजर तिच्यावर स्थिर होती. संपलं, तिने अगदी मोठी स्माईल देत उठत सांगितलं. त्याची नजर अजूनही तिच्यावर स्थिर होती, तर चेहरा निर्विकार. तुम्ही नका ना असं बघू, तिने चेहरा बारीक करूनच सांगितलं. हो ना, मग तुला रोज मी सांगायचं आहे का? कुणालने तसं स्थिर नजर ठेवत काहीसा नाराजीनेच तिला सांग विचारलं.
तुम्ही सर्व मला खूप खायला लावता. अशाने मी जाडी होईन. तिने चेहरा फुगवतच सांगितलं. चालेल मला. त्याचा पुन्हा निर्विकारपणे आवाज. बघा मग दौलत, तू जाडी झालीस? तिने विचारलं. अजिबात नाही बोलणार. नंतर तुला बारीक कसं करायचं ते मला माहिती आहे. अजूनही त्याची नजर स्थिरच होती. पण त्याचं ऐकून तिने तोंड मुरडलं होतं. मला जर तू पुन्हा सर्वांसोबत हे शेअर करताना दिसलीस ना तर तुला मी माझ्या केबिनमध्ये बसवेन. त्याने तिला धमकी दिली. अहो नको, मी खाईन. म्हणजे मला इतकं जास्त नका ना देत जाऊ. तिने बारीक चेहरा करून सांगितलं. तुला त्रास होतो म्हणून सांगतो आणि यात काहीच चेंज होणार नाही. त्याने सांगितलं. अहो. तिने चेहरा पाडला तसा तो सुस्कारा टाकतच पुढे झाला. पिया. त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडत प्रेमाने हाक मारली. ती त्याला बिलगतच पुटपुटली. तिला थोपटत तो तसाच उभा होता पण बोलला काहीच नाही. मला खायला होत नाही आणि तुम्ही नुसतं. ती बोलतच होती की त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवून तिला शांत केलं. It's okay. सागरने डाएट दिला आहे. तो फॉलो करायचाच आहे. तू कितीही कारणं दिलीस तरीही. तिला गप्प करत त्याने मिश्किल स्वरात सांगितलं तसं तिने तोंड मुरडतच त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. माझ्या मीटिंग्स आहेत. माझ्या केबिनमध्ये कोणीतरी माझी वाट बघत बसलंय. त्याने शांतपणे सांगितलं तसं ती त्याच्यापासून लांब झाली आणि तो त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. यशवंत, घरात काम करणाऱ्या सर्वांची माहिती काढलीस? त्यात काही संशयास्पद? त्याने केबिनमध्ये येताच विचारलं. अजून दोघे आहेत जे त्याच ठिकाणी जातात. यशवंतने सांगितलं. गुड. आता त्याचं काय करायचं? कुणाल काहीसा विचार करतच बोलला. आपण त्यांना पकडायचं नाही. फक्त त्यांच्याकडे लक्ष ठेवून राहायचं. कदाचित तेच आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. यशवंतने सांगितलं. ठीक आहे. हे तिघे मोहिते हाऊसमध्ये कसे पोहोचले त्याची माहिती काढा. असंच कोणीही मोहिते हाऊसमध्ये कामासाठी येऊ शकत नाही. कुणालने सांगितलं. आम्ही माहिती काढली आहे. एजन्सीमधूनच ते आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते त्या एजन्सीसाठी काम करत आहेत. यशवंतने सांगितलं. म्हणजे प्लॅनिंग आधीपासूनच चालू आहे तर. ठीक आहे. त्यांच्यावर लक्ष ठेवा. कुणालने सांगितलं. अजून थोडा वेळ बोलून यशवंत मात्र तिकडून निघून गेला. लग्नाची बोलणी मोठ्या करतात पण तुला माहीत नाही का होणाऱ्या नवरा नवरीला एकमेकांना जाणून घेणं खूप गरजेचं असतं. प्रथमेशने अगदी रोमांटिक आवाजातच सांगितलं. आजी, सुकन्याताई आणि तो नुकतेच पियाच्या घरी लग्नाची बोलणी करायला आले होते. आजी आणि सुकन्याताई बाहेर बाकी सर्वांसोबत बोलत होत्या तर प्रथमेश आणि पिया आत तिच्या रूममध्ये आले होते.
तिला भिंतीला टेकवून तो अगदी तिच्यासमोर उभा राहिलेला होता. हो का? आणि ते कसं जाणून घ्यायचं असतं? तिने तिचे दोन्ही हात तिच्या पाठीमागे करत अगदी निवांत उभी होती. तर तो तिच्या पुढ्यात भिंतीला एक हात टेकून अगदी तिच्यासमोर उभा राहिलेला होता. कसं ते सांगू? त्याने भुवया उंचावत अगदी हळुवार विचारलं. त्याचवेळी त्याची बोटं तिच्या कमरेवर रेंगाळत होती. प्रथमेश. तिने डोळे मोठे करतच त्याचं त्याला दटावलं. एकमेकांना कसं जाणून घ्यायचं असतं ते सांगत होतो. थोडासा पुढे झुकत तो हळुवार बोलला. तिने भिंतीला मान टेकवली. खूप सुंदर दिसतेस. तिच्या कमरेवर बोट फिरवतच तो बोलत होता. गोल्डन बॉर्डर असलेली गुलाबी साडी तिने नेसली होती. केस सेट करून मोकळे ठेवले होते. अगदी हलका मेकअप केला होता तिने. मुळातच सुंदर असलेली ती साडीत अजूनच सुंदर दिसत होती. प्रथमेश. त्याचा हात बाजूला करत ती बोलली. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येत होते. उगाच श्वास जड झालेला. काय झाले? त्याने दुसरा हात तिच्या हातावर फिरवत विचारलं. मी बाहेर जाते. बाय. त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला ढकलतच ती बोलली आणि जाऊ लागली. तसं त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं. हमारे कैद में जो फंस जाता है उसकी सुटका नहीं, सुटका कधीच नाही. उगाच नाटकी करत तो बोलला. ती त्याच्याकडे रागातच डोळे मोठे करून बघत होती. तिला त्याच्या बोलण्याचं हसू येत होतं, जे ती खूप मुश्किलीने अडवत होती. हो का? आणि ते मी सुटका करून घेतली तर? तिने नाटकीच करत एक बोट त्याच्या चेहऱ्यावर फिरवलं. डोंट. तिचा हात पकडत त्याने तिला अडवलं. आता का? तिने त्याला चिडवतच विचारलं. तू फक्त थोडे दिवस थांब, मग तुला सांगतो मी. तिला अजूनच जवळ घेत पुन्हा त्याने सांगितलं. प्रथमेश सोड. बाहेर सर्व आपली वाट बघत बसतील बसले असतील ना? त्याची स्थिर नजर बघून तिच्या मनात उगाच चलबिचल होत होती. एका अटीवर. त्याची नजर अजूनही स्थिरच होती, तर तिची नजर मात्र नकारार्थी हलत होती. लग्न ठरले आता, तोंड गोड नाही करणार? त्याने अगदी मॅग्नेटिक आवाजात विचारलं. बाहेर चल. दे. तिचे शब्द त्याच्या ओठांमध्ये कधीच विरून गेले होते. त्याच्या स्पर्शाला तीसुद्धा तितकाच प्रतिसाद देत होती. तसं मला बाहेरचं सुद्धा स्वीट चाललं असतं, पण काय आहे ना, हे हक्काचं आहे ना, माझं आहे, त्यामुळे जरा जास्तच गोड आहे. तिच्या ओठांना सोडत तो बोलला. तिची नजर झुकली होती, तर तिच्या हाताच्या मुठीत त्याचा टी शर्ट अजूनही घट्टच पकडला गेलेला होता. माझ्याकडे तर बघ. तिचा चेहरा हळूच उचलत तो पुटपुटला. हेच कमी होतं, ते सुद्धा झालं आता. मी जातो. माझ्या सासूबाईंनी आणलेलं स्वीट वाया जायला नको ना. तिच्या गुलाबी झालेल्या गालावर बोट फिरवत तो बोलला आणि तिच्या गालावर ओठ टेकवत तो बाहेर सुद्धा निघून गेला. तर ती जाणाऱ्या त्याच्याकडे त्याला बघतच तिकडेच उभी राहून गालामध्ये हसू लागली होती. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. छान छान कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेचे पुढील भाग एन्जॉय करा.